सोनवणे परिवाराच्या वतीने कानबाई उत्सव मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पवननगर येथील सोनवणे परिवाराच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासून दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री कानबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होत असतो. त्यानिमित्ताने काल दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी श्री कानबाई मातेची स्थापना अतिशय उत्साहात करण्यात आली. सलग दुसऱ्या दिवशी आज दिनांक 12 ऑगस्ट 2024 रोजी पवननगर येथून सोनवणे परिवाराच्या वतीने या श्री कानबाई मातेचं विसर्जन कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर अतिशय ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत कानबाई मातेचं विसर्जन पवननगर येथून आग्रा रोड मार्गे पांझरा नदी किनारी या ठिकाणी श्री कानबाई मातेची आरती करून या ठिकाणी विसर्जन करण्यात आले. तर सलग या 2 दिवसीय कार्यक्रमात मोठ्या उत्साहात सोनवणे परिवार सहभागी होत असतो व सर्व भाविक देखील या सोनवणे परिवाराच्या श्री कानबाई उत्सवात सहभागी होत असतात.